नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Rahul Goat Farm YouTube channel. मित्रांनो, शेळ्यांना असा कोणता पाला टाकल्यावर शेळ्या वेड्यासारखा चारा खातील हे आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सध्या तुम्ही व्हिडिओमध्ये ज्या शेळ्या बघताय मित्रांनो, त्या माझ्या फार्मवरील शेळ्या आहेत आणि त्या शेळ्यांना कडुलिंबाचा पाला टाकला आहे. बऱ्यापैकी सर्व शेतकऱ्यांना कडुलिंब हा माहीत असतो. आपल्या शेतामध्ये बांधाला वगैरे कडुलिंबाची झाडे असतात. तर आता आपण कडुलिंबाचा काय काय फायदा आहे हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. मित्रांनो, कडुलिंबाचा पाला शेळ्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढायला खूप मदत करतो. मित्रांनो, आपल्या शेळ्यांच्या शरीरामध्ये जर जंत असतील तर ते जंत कमी करायला सुद्धा खूप चांगली मदत करतो. या कडुलिंबाच्या पाल्यामुळे शेळ्यांची पचनशक्ती चांगली सुधारते. एखाद्या शेळीला चारा खाल्लेला पचत नसेल तर त्याचासुद्धा त्रास कमी होतो. शेळ्यांची भूकसुद्धा वाढवतो आणि त्यामुळे शेळ्यांची वाढसुद्धा जलद होते. आणि मित्रांनो, आपल्या शेळ्यांच्या शरीरामध्ये जे विषारी घटक असतात ते विषारी घटकसुद्धा गायब करतो. या कडुलिंबात मित्रांनो नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. आणि मित्रांनो, शेळ्यांना त्वचेचा रोग असेल तर तो सुद्धा कमी करतो. शेळ्यांच्या अंगावर माशा बसत असतील तर त्या माशासुद्धा बसत. उन्हाळ्यामध्ये शरीराची उष्णतासुद्धा संतुलित ठेवतो. कडुलिंबाचा पाला रक्त शुद्ध करून रक्तातील विकारसुद्धा कमी करतो. शेळ्यांच्या दुधाची चव सुधारते. आणि मित्रांनो, एखाद्या शेळीचे वारंवार पोट फुगत असेल तर ते पोटफुगीसुद्धा कमी होते. शेळ्यांचे केससुद्धा चमकदार दिसतात. मित्रांनो, कडुलिंब हा नैसर्गिक टॉनिक आहे. शेळ्यांचे वजन वाढायला खूप मदत करतो. जर तुम्ही 8 दिवसातून एक 2-3 वेळा मित्रांनो कडुलिंबाचा पाला दिला तर शेळी तुमची आजारी पडणारच नाही. शेळीच्या पोटामध्ये जे वाईट विकार आहेत मित्रांनो, ते विकार कमी करून आतडी स्वच्छ ठेवतो. मित्रांनो, तुमची एखादी शेळी कमजोर असेल आणि जर तुम्ही तिला कडुलिंबाचा पाला दिला तर ती शेळी लवकर रिकवर होते. मित्रांनो, तुम्ही 8 दिवसातून 2 ते 3 वेळा शेळ्यांना कडुलिंबाचा पाला द्यायचा आहे. आणि हा कडुलिंबाचा पाला आपल्या शेतामध्ये असल्यामुळे मित्रांनो तुम्हाला खर्च झिरो आहे. तुम्ही हा कडुलिंबाचा पाला शेळ्यांना नियमित दिल्यास मित्रांनो औषधावरचा खर्च कमी होतो आणि शेळ्याही आजारी पडणार नाहीत. तुमच्या शेळ्यांचे आरोग्य खूप चांगले राहणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.